नमस्कार मंडळी, तुम्ही जर एक अल्पभूधारक शेतकरी आहात तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अल्पभूधारक शेतकरी म्हणजे काय किंवा अल्पभूधारक शेतकऱ्याचा नेमका दाखला कशा पद्धतीने काढला जातो, त्याच्यासाठी काय काय कागदपत्र लागतात किंवा मग त्याची प्रोसेस ही किती दिवसांमध्ये चालते, तर ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मागच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की अल्पभूधारक शेतकरी म्हणजे काय किंवा सरकारने या शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या योजना राबविल्या आहेत. तर भारत देश हा आपला कृषीप्रधान देश आहे आणि देशात खूप मोठ्या प्रमाणात लोक शेती करतात. तर त्यामध्येच अल्पभूधारक शेतकऱ्यांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि कोरोना काळामुळेच महाराष्ट्राची किंवा भारताची अर्थव्यवस्था, कृषी व कृषीपूरक व्यवसाय हे खूपच मंदावलेले आहेत किंवा मग त्यांची जी परिस्थिती आहे ती सध्याच्या काळामध्ये खूप खराब चालत आहे. त्यामुळेच केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांमधूनच अल्पभूधारक ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत चांगली योजना राबविली जात आहे. त्यावेळी त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी अल्पभूधारक शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र त्या शेतकऱ्याकडे असणं खूपच आवश्यक आहे. मग अल्पभूधारक शेतकरी प्रमाणपत्र हे कशा पद्धतीने मिळू शकतं, पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे तो शेतकरी महाराष्ट्रामध्ये रहिवासी असला पाहिजे आणि त्याच्या नावे 5 एकरच्या आत जमीन असणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर 5 एकरच्या आतमध्ये त्या शेतकऱ्याला अल्पभूधारक हा दाखला मिळू शकतो, जर त्यावरती असेल तर त्याला तो दाखला मिळू शकत नाही. आता तो दाखला दोन पद्धतीने काढला जाऊ शकतो, एक म्हणजे ऑनलाईन पद्धतीने आणि एक म्हणजे ऑफलाईन पद्धतीने. अल्पभूधारक शेतकरी हा प्रमाणपत्र तहसीलदार कार्यालयातील सेतू विभागामध्ये किंवा सेतू केंद्र म्हटलं जातं, त्यामध्ये महाराष्ट्रानं सुरू केलेल्या एक आपलं सरकार पोर्टलवर देखील आपण हा ऑनलाईन दाखला काढू शकतो. तर आपल्याला जो पर्याय सोपा वाटेल किंवा जो लवकरात लवकर मिळू शकतो अशा पद्धतीने तुम्ही तो दाखला काढू शकता. आपले सरकार .mahaonline.government.in या वेबसाईटवर जाऊन आपण हा दाखला ऑनलाईन सुद्धा काढू शकतो. तर तो दाखला काढण्यासाठी नेमके कोणकोणते पुरावे लागतात किंवा कोणती कागदपत्र लागतात याविषयीची माहिती आता आपण घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजेच ओळखीचा पुरावा, तर त्यामध्ये PAN card, passport, Aadhaar card, मतदान कार्ड, रोजगार हमी योजना ओळखपत्र किंवा ड्रायव्हिंग लायसन किंवा फोटो आणि सरकारकडून देण्यात आलेले ओळखपत्र यापैकी कोणतंही एक कागदपत्र तुम्हाला ओळखीचा पुरावा म्हणून देता येतं.
त्याचसोबत पत्ता दर्शविण्यासाठी तुम्हाला एक पुरावा द्यावा लागतो. त्यामध्येच पासपोर्ट, आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड, पाणी बिल, ड्रायव्हिंग लायसन, वीज बिल, फोटो, घरफळा पावती किंवा मग सातबारा किंवा 8अ उतारा यापैकी कोणतंही एक कागदपत्र तुम्हाला हा पत्त्याचा पुरावा म्हणून सुद्धा घेतलं जातं. आणि इतर कागदपत्र म्हणजेच अल्पभूधारक शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जमिनीचा सातबारा म्हणजेच तुमच्या शेतीचा सातबारा आणि 8अ उतारा उपलब्ध असणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि तलाठ्याचा अहवाल देखील आवश्यक असतो. त्याचसोबत तुमचं एक स्वयंघोषणापत्र घेतलं जातं. अल्पभूधारक शेतकरी प्रमाणपत्र काढण्यासाठी स्वयंघोष प्रमाणपत्र भरून द्यावं लागतं. हे सर्वांसाठी अनिवार्य असून अर्जासोबतच तो फॉर्म तुम्हाला भरून द्यावा लागतो. आपले सरकार पोर्टलवर देखील किंवा तहसील कार्यालयात वरील सर्व कागदपत्रांसह अर्ज सादर केल्यानंतर 15 दिवसांच्या कालावधीमध्ये तुमचा हा अर्ज मंजूर होतो आणि नंतर तुम्हाला हे दाखला मिळून जातो. तर आता आपण पाहूयात की आपले सरकार .mahagovernment online या वेबसाईटवर अर्ज कशा पद्धतीने करू शकतो किंवा मग थोडक्यात तुम्ही ऑनलाईन पद्धतीने घरच्या घरी किंवा मोबाईलवरती, लॅपटॉपवरती, कम्प्युटरवरती कुठूनही हा दाखला काढू शकता. तर तो कशा पद्धतीने काढू शकतो? या वेबसाईटवरती तुम्ही जर नवीन असाल म्हणजेच आपले सरकारवरती नवीन वापरकर्ता असाल तर नोंदणी या क्लिकवरून किंवा लिंकवरून नाव, मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकून तुमचं लॉग इन करावं लागतं. त्यामुळे लॉग इन केल्यानंतर डॅशबोर्डवरती विविध विभाग तुम्हाला पाहायला मिळतील. त्यातूनच तुम्ही महसूल विभाग निवडायचा आहे आणि त्यातून पुढे महसूल सेवा निवडायची आहे. महसूल सेवेमध्येच आपल्या शेतीची संपूर्ण कागदपत्र काढली जातात. तिथून पुढे अल्पभूधारक शेतकरी प्रमाणपत्र हा पर्याय निवडायचा आहे आणि हा पर्याय निवडल्यानंतर पुढे ओपन होणाऱ्या विंडोमध्ये तुम्हाला आवश्यक कागदपत्रांची यादी अगोदर वाचून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे ती तयार करून सुद्धा ठेवायची आहे, कारण ती वेबसाईट तुम्हाला अपलोड करावी लागते. वेबसाईटवर जाऊन वैयक्तिक माहिती, पत्ता, किती वर्षापासून त्या पत्त्यावरती राहता ती माहिती अगोदर सादर करावी लागते आणि ही संपूर्ण माहिती आपण त्यावरती अपलोड करायची आहे. कागदपत्रे हे 75 KB ते 500 KBच्या दरम्यान असणे हे खूप महत्त्वाचे आहे, कारण याची जी साईज आहे ती खूप कमी आहे.
सर्व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर फोटो आणि सही देखील अपलोड करायची आहे. आपला फोटो आणि एका कागदावरती तुम्ही सही करायची आहे आणि ती सुद्धा स्कॅन करू शकता किंवा अपलोड करायची आहे आणि त्यानंतरच तो अर्ज सादर केला जातो. आणि अर्जाचं शुल्क हे ऑनलाईन पद्धतीनेच घेतलं जातं, म्हणजे ऑनलाईन पद्धतीने तुम्ही या अर्जाची जी काही फी आहे ती तुम्ही भरू शकता आणि तुम्हाला फी भरल्यानंतर जी पावती मिळणार आहे ती मात्र सेव्ह करून ठेवायची आहे. ही संपूर्ण प्रोसेस तुम्ही घरच्या घरी मोबाईलवरती अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये करू शकता. त्यानंतर लॅपटॉपवरती किंवा कम्प्युटरवरती कुठेही तुम्ही ही कागदपत्र सादर करू शकता. आणि आपल्या सरकारवरून अर्ज सादर केल्यानंतर केवळ 15 दिवसांपर्यंत आपल्याला अल्पभूधारक शेतकरी हे प्रमाणपत्र मिळून जाईल. काही अडचणीमुळे जर हे प्रमाणपत्र तुम्हाला मिळालं नाही किंवा 15 दिवसानंतर सुद्धा तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळालं नसेल तर तुम्ही आपले सरकारच्या वेबसाईटवर लॉग इन करून आपला अपील अर्ज सुद्धा सादर करू शकतो. म्हणजे मला हे डॉक्युमेंट किंवा प्रमाणपत्र मिळालेलं नाही याचा अर्ज सुद्धा परत भरू शकता आणि तो अर्ज भरल्यानंतर तुम्हाला परत हे प्रमाणपत्र मिळून जाईल. अशा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हे अल्पभूधारक दाखला किंवा प्रमाणपत्र अगदी घर बसल्या सुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरू शकता किंवा तहसील कार्यामध्ये सेतू विभागामध्ये हे प्रमाणपत्र काढू शकता. तर ही संपूर्ण माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.